Audio Jungle. Audio Jungle.
देश के महापर्व पर देशनिष्ठा, कर्तव्य और अधिकार समझना महत्वपूर्ण, असे प्रतिपादन डॉक्टर शिल्पा पाठक ठाकूर. 26 जानेवारी रोजी देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने खारघर सेक्टर 37 येथील इनाम पुरी मैदानात पनवेल शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने ध्वजारोहण सोहळा. संविधानाने स्वातंत्र्य, अधिकार, न्याय, समता, बंधुता अशा एक ना अनेक हक्क बहाल करणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने लोकशाहीतील महत्वपूर्ण लोकोत्सवाक्षणी संविधानिक मूल्यांची महानता जपत जिल्हाध्यक्ष पनवेल शहर काँग्रेस कमिटी सुदाम पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते कमांडर कलावत, पनवेल शहर जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष हेमराज म्हात्रे, माजी नगरसेविका शशिकला सिंग व कार्यक्रमाचे आयोजक जिल्हा सरचिटणीस डॉक्टर शिल्पा पाठक ठाकूर, तसेच जिल्हा उपाध्यक्ष मनोज बिराजदार, पक्षाचे अन्य पदाधिकारी राजेंद्र सिंह, राकेश चव्हाण, लतीफ नालवंड, तसेच ज्येष्ठ ज्येष्ठ समाजसेवक गजानन पाटील, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी शाबीर शेख, खोपोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.